कुंभमेळा आहे. मी जर नाशिकचा पालकमंत्री असतो तर अधिक गती त्या ठिकाणी देता येईल. गिरीश महाजन. मी कुंभमेळा मंत्री आहे, जलसंपदा मंत्री आहे, दोन्ही कामांची जबाबदारी माझ्याकडे आहे, तसेच आपत्ती व्यवस्थापनाची जबाबदारी माझ्याकडे आहे. पालकमंत्री अजून जाहीर झालेला नाही, ते जेव्हा होईल तेव्हा ते काम त्या वेळेला सुरू होईलच. नाशिकला पालकमंत्री म्हणून आम्हाला नियुक्त केलं होतं, मात्र त्यावर आता स्टे आला आहे. मुख्यमंत्री परवा नाशिकला आले, म्हणाले लवकरात लवकर आम्ही जाहीर करू आणि जे व्हायचं ते लवकरच होईल. मी होईन असं मी म्हटलेलं नाही. कुंभमेळा आहे म्हणून मी जर त्या ठिकाणी पालकमंत्री असतो तर अधिक गती त्या ठिकाणी देता येईल असं माझं म्हणणं होतं. गेल्यावेळी कुंभमेळा मंत्रीसुद्धा होतो आणि पालकमंत्रीसुद्धा होतो, त्यामुळे कोऑर्डिनेशन चांगलं होऊ शकतं एवढंच माझं म्हणणं आहे. एकनाथ खडसे यांचे कोणत्या मंत्र्याने काम केलं नाही हे मला माहीत नाही. त्यांचे फक्त एवढंच म्हणणं आहे की जमिनीचे भाव वाढवा, तिकडे संपादित होत असलेल्या जमिनीसाठी हा त्यांचा वैयक्तिक आहे. स्वतः वर्षभरापूर्वी त्यांनी जमीन खरेदी केलेली आहे, तिकडे भाव वाढवून द्या अशी त्यांची मागणी आहे. याशिवाय त्यांचा दुसरा काही प्रश्न दिसत नाही.
नाही, मी कुंभमेळा मंत्री आहे, जलसंपदा मंत्री आहे, दोन्ही कार्य माझ्या कामाची जबाबदारी माझ्याकडे आहे. त्याचबरोबर डिझास्टर मॅनेजमेंट, आपत्ती व्यवस्थापनाची खात्याची जबाबदारी माझ्याकडे आहे. अजून पालकमंत्री जाहीर झालेला नाही याची कल्पना आपल्याला आहे. ते ज्या वेळेला होईल ते काम सुरू होईल. पण आता मला असं वाटतं की सध्या पालकमंत्री म्हणून नाशिकला आणि रायगडला कुणाची म्हणजे आम्हाला नियुक्त केलं होतं, पण आम्हाला त्यात स्टे आलेला आहे.
आपल्या भाषणामध्ये आपण बोललो की मी एक दिवसाचा पालकमंत्री हा नाशिकचा होतो, पण ते थांबलेलं आहे. कधीपर्यंत पूर्ण होईल असं वाटतं आपल्याला? कारण की आपल्या आता बैठका चालू.
लवकरात लवकर मुख्यमंत्री महोदय परवा नाशिकला म्हणाले की लवकरात लवकर आम्ही जाहीर करू, म्हणून मी तेच सांगतो की लवकरात लवकर होईल. जे काय जे व्हायचं असेल ते,
आपणच पालकमंत्री असता.
जे काय व्हायचं असेल ते लवकरात लवकर होईल.
भाऊ,
मी होईल असं म्हणलो नाही.
आपली इच्छा आहे पालकमंत्री?
नाही नाही, आता सध्या कुंभमेळा आहे, 2 वर्षांनी खूप मोठी जबाबदारी आहे, चॅलेंज आहे. आणि म्हणून मी म्हटलं की मी जर 2-2.5 वर्षासाठी पालकमंत्री, मी जर तिथे पालकमंत्री असलो तर अधिक सगळ्या कामाला गती देण्यासाठी ते उपयुक्त ठरेल, एवढंच माझं म्हणणं होतं. कारण गेल्या वेळी सुद्धा मी मंत्रीसुद्धा होतो, कुंभमेळा मंत्री होतो आणि पालकमंत्री होतो, आणि म्हणून कॉर्डिनेशन चांगलं होऊ शकतं, एवढंच माझं.
Bureau report, SBN Marathi, Jalgaon.